हॅलो फ्रेंड्स, सूरज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये फक्त मी तुम्हाला माझ्या मुलांचंच सर्व काही दाखवणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आरव आणि ओजसची आंघोळ करून झालेली आहे. त्यांना मस्तपैकी स्वच्छ कपडे वगैरे घालून त्याची तयारीसुद्धा करून दिलेली आहे. आणि या ठिकाणी त्यांना वाटीमध्ये मस्तपैकी मी राजमेथी खायला दिलेली आहे आणि ते मस्तपैकी खातसुद्धा आहे. आता ते दोघंही एकमेकांचं बघून हातानेच खातात, त्यांना चारायची वगैरे गरज नाही. आणि त्यांचं दूधसुद्धा सुटलेलं आहे. तर आता मला बऱ्यापैकी खूप आराम आहे. तर या ठिकाणी आरव खाली बसलेला आहे आणि ओजस बघा पूजा घरामध्ये गेलेला आहे आणि जय जय करत आहे. आपण जसं जसं म्हणतो तसं तसं ते म्हणत असतात. तर या ठिकाणी पहा, माझा अर्धा स्वयंपाक झालेला आहे आणि आता मी त्यांना खायला देऊन दिलेला आहे. आता माझ्या फक्त पोळ्या करायच्या बाकी आहेत. तर या ठिकाणी मी भाजीचं वगैरे सुद्धा करून ठेवलेलं आहे. या ठिकाणी आरव ओजसला थोडंसं खायला दिलेलं आहे आणि आमचं घराची संपूर्ण साफसफाई झालेली आहे. घराला कलरिंगसुद्धा करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि आज कसं उन्हात गादी टाकलेली आहे म्हणून खाली पूर्ण गादी नाही आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला माझं किचन दाखवते. त्या दिवशी किचन तुम्हाला मी पूर्ण रिकामं दाखवलं होतं. आता माझे भांडे वगैरे सुद्धा लावून झालेले आहे, आधीसारखं पूर्ण व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, सर्व घराला कलरिंग खूप छान प्रकारे केलेली आहे. गॅसचा ओटा वगैरे सगळं धुवून झालेलं आहे आणि आधीसारखे भांडे लावूनसुद्धा घेतलेले आहे. तर मित्रांनो, आज आहे आठवी. विदर्भामध्ये आठवी पूजा केली जाते. तर या ठिकाणी आज आमच्याकडे आठवी साजरी करणार आहे. तर आता बाहेरसुद्धा खूप मस्त ऊन पडलेलं आहे, पाऊस अजिबात नाही. तर या ठिकाणी फ्रीजवरसुद्धा मी व्यवस्थित सामान लावून घेतलेलं आहे आणि तुम्हाला फ्रीजसुद्धा उघडून दाखवते. फ्रीजमध्ये सर्व पुसून वगैरे घेऊन सगळं सामान व्यवस्थित लावून ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये. तर या ठिकाणी आम्ही आलो होतो थोडं बाहेर आणि हॉटेलमध्ये जेवायसाठी. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आरव आणि ओजस मस्तपैकी बसलेले आहे. आमच्याकडे थंडी पडायला सुरुवात झाली म्हणून ओजसला आम्ही टोपीसुद्धा घालून दिलेली आहे, बंदर कॅप, आणि तो खूप आनंदित आहे. माझे मिस्टरसुद्धा आहेत आणि आम्ही या ठिकाणी जेवायसाठी ऑर्डर केलं होतं. तोपर्यंत म्हटलं छोटासा व्हिडिओ काढून घेऊया. तर या ठिकाणी पहा, ओजस किती छान मस्त ॲक्शन करत आहे. तर आता या ठिकाणी आम्ही घरी जाऊन आलेलो आहो आणि या ठिकाणी मी आठवीची पूजा करून घेतलेली आहे. ही आठवी फक्त विदर्भामध्येच केली जाते. तर या ठिकाणी दोन गडवे मांडलेले आहेत आणि त्यावर आंबील आणि भाताचं गंजसुद्धा आहे आणि आंबिलाच्या गंजाची पूजा मी केलेली आहे. तर चला मित्रांनो, या ब्लॉगला मी तेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.